हाय युट्यूब फॅमिली, तर आज बघा बाहेरचा बॅकग्राऊंड दिसत असेल तुम्हाला. तर मी विचार करत आहे चला चाललेत कुठं, तर चाललोय बघा जे तुझ्या नैनीकडे चाललोय बघा, माझ्या बाचीच्या घरी चाललोय. भरपूर दिवस झालं गेलो पण नव्हतं, त्यामुळे चाललोय बघा.
कुठे चालले तिथं आपण?
आणि ते तुला वाटतच ताण लागली, त्याच्यामुळे थांबलोय, गाडी थांबवून थांबलोय बघा.
हम्म, गावाला चाललोय बघा.
कुठं जाणार आहे की तू? होय तू
गावाला गावाला नैनीकडे चाललो म्हणा.
कोणाकडे चालली? तर कालवा चालू झालाय आणि मधनच ताण पण लागते, काय तर खाऊ वाटतंय, काय ना काय त्याची इच्छा असते ते तुझी, त्याच्यामुळं थोडा उशीर होणार आहे आता आम्हाला जायला. थांबत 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 ब्रेक लय येत आता, आहे ना कधी तू. आणि ते तुला दोन तीन दिवस झालं बरं पण नाही बघा, आजारी पडले, बघू शकता ती तब्येत ती खराब झालेली आहे बघा. दोन तीन दिवस झालेले आजारी पडले,
हा गप लगे लगे रडून दाखवायला लागले.
रडून दाखवायला लागले म्हणल्यावरनं तसं. अय ते तू जायचं आहे मग आता,
काय म्हणा, चला म्हणा आता गाडी चालू करा म्हणा, भूक लागली म्हणा आता.
भूक लागली.
आता वडापाव खाऊ म्हणा.
हम्म, तर आता वडापाव खायचा आहे पुढे.
मग
तर व्हिडिओ कसा वाटतंय ते बघा आणि अं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
Bye bye.
Bye bye नाही, अजून व्हिडिओ लय मोठा आहे आपला.
<laughs>